नमस्ते, Real Treasureमध्ये आज मी तुमच्या सर्वांसोबत सोया खिमा म्हणजेच व्हेज खिमाची रेसिपी शेअर करणार आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सोया खिमा बनवण्यासाठी सर्वात आधी एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी करून घेतले आहे. आता यामध्ये मी 2 वाटी सोयाबीन घालते. पाणी गरम केल्यामुळे सोयाबीन जी आहे ती लवकर भिजते. आता यावरती एक झाकण ठेवते. आपण 15 मिनिटांसाठी सोयाबीन भिजत ठेवणार आहोत. 15 मिनिटे झाले आहेत, सोयाबीन छान अशी भिजली गेली आहे. आता आपण सोयाबीनला पिळून त्यामधले पाणी जे आहे ते काढून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे सर्व सोयाबीनमधले पाणी जे आहे ते मी काढून घेते. आता ही सोयाबीन जी आहे ती आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत व मिक्सरमधनं आपण ही सर्व सोयाबीन फिरवून घेणार आहोत. मिक्सरमधनं मी सर्व सोयाबीन जी आहे ती फिरवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सोयाबीनचा छान असा किस करून घेतलेला आहे. तर इथे मी मिक्सरच्या 2 बॅचेसमध्ये सोयाबीनचा किस जो आहे तो करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी एक छोटी पळी तेल घालते. तेल छान असं गरम होऊन द्यायचं म्हणजे फोडणी नीट बसते. तर आता यामध्ये मी 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी घालते. आता यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालते. आता यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालते व एकदा नीट परतवून घेते. आता यामध्ये मी 3 छोट्या आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत ते घालते व नीट परतवून घेते. कांदे छान असे परतले गेले आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते व नीट मिक्स करते. कोथिंबीर फोडणीला घातल्याने भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालावी. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते व नीट परतवून घेते. तर टोमॅटो छान असा परतला गेला आहे, हलका नरम होईपर्यंत. तर आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा भरून बडीशेपची पावडर, 1 चमचा भरून धने पावडर आणि 2 चमचे किचन किंगचा गरम मसाला घालते व नीट मिक्स करते. हे सर्व नीट मिक्स करून झाले आहे. आता यामध्ये मी 2 वाटी पाणी घालते. पाण्याला छान अशी उकळी आली की मग यामध्ये आपण सोयाबीन घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेली सोयाबीन घालते व एकदा नीट मिक्स करते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते व एकदा नीट मिक्स करते. मध्यम आचेवरती आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. पूर्ण पाणी आटल्यानंतरच आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करणार आहोत. तुम्ही बघू शकतात भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालून भाजी परत एकदा नीट मिक्स करते. या स्टेजला गरम मसाला घातल्याने भाजीला चव अजून छान लागते, त्यामुळे मी इथे 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे.
तुम्ही बघू शकतात आता भाजीमधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करते. अशाच प्रकारे आपली सोया खिमा भाजी जी आहे ती पूर्णपणे बनवून तयार झाली आहे. मी तिला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. अशाच प्रकारे सोया खिमा भाजी बनवून तयार झाली आहे. खायला खूप चविष्ट अशी लागते. तुम्ही ती पावासोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात. जर घरात भाजीला काही नसेल तर तुम्ही ही भाजी टिफिनला देखील देऊ शकतात. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.